नमस्कार मित्रांनो. मित्रो, रात्रीचे बारा वाजले होते. गौतम व राहुल दोघे तरुण, पंचवीस वर्षे वय त्यांचं. आज अमावस्या, स्मशानमध्ये बसले होते. गौतम म्हणाला, बघ बारा वाजले, चला बाबाजींना सांगितलेला प्रयोग सुरू करू. पिशवीतून त्यांनी वस्तू काढल्या. आमच्या गावचे स्मशान म्हणजे खूप मोठं आहे. मध्ये असं चिता जाळण्यासाठी चार शेड केलेले आणि लोकांना बसण्यासाठी एक मोठं शेड केलेलं आहे. शेड सर्व लोक तिथं बसतात. ऊन आणि पावसापासून संरक्षण होण्यासाठी ते शेड केलेलं आहे. त्या शेडमध्ये बसले होते. समोर दोन चिता जळत होत्या आणि लोक निघून गेलेत. दोन चिता जळत होत्या. त्या दोघा शेडच्या मध्यभागी ते गेले. चिता ज्या जळत होत्या त्या दोघा शेडच्या अगदी मध्यभागी त्यांनी काळा कपडा पूर्ण खाली अंथरला आणि पिशवीतून एक एक वस्तू काढल्या. पेढे होते, मावा बर्फी, समोसे, वडे, भजे, बत्ताशे, नऊ आणि नऊ प्रकारची मिठाई. राहुल म्हणाला, अरे बाबा, आपल्याला त्या मांत्रिकाने सांगितलेलं होतं की फक्त नऊ प्रकारची मिठाई आणि नऊ बत्ताशे आणायचे आणि लवंग आणायच्यात नऊ. तो म्हणाला, अरे बाबा ते खरं आहे, पण मी मुद्दाम जास्त आणलेले बघा. गौतम म्हणाला, अरे नऊ अंडी आणलेली, ती पण बॉईल केलेली, नऊ बोंबील, मोठमोठे बोंबील भाजलेले पण आणलेले आहेत. त्या कपड्यावरती संपूर्ण मिठाई, बोंबील, अंडी संपूर्ण अशी मांडणी केली. हळद, कुंकू, गुलाब, अगरबत्तीने पूजा केली, दिवा लावला व उभे राहिलेत. आजूबाजूला पाहिला, आता स्मशानमध्ये कोणीच नव्हतं. एकदम सुमसाम आणि शांत. त्या फक्त त्या दोघं चिता जळत होत्या. त्यांच्या आता जाळ बी कमी होऊन गेलेला होता. स्मशानमध्ये एकदम शांत, भयान शांतता होती. आता दिवा लावला होता, ते उभे राहिले. त्यांनी नमस्कार केला. दोघांनी काय केलं मग, त्या नैवेद्याला बरोबर नऊ प्रदक्षिणा घातल्या. हात जोडून उभे राहिले आणि म्हणाले, भूतांनो या, जेवण करा, तुमच्यासाठी तुम्हाला आवडेल असा नैवेद्य आणलेला आहे. नमस्कार केला आणि तिथं मांडीवर बसून राहिले. पाच मिनटं झाले, दहा मिनटं झाले, पंधरा मिनटं झाले, एकही भूत आलं नाही. मग उठले, समोरच्या शेडमध्ये गेले. शेडमध्ये बसून राहिले पंधरा वीस मिनटं, कोणाच्याच पत्ता नाही. जे स्मशान होतं, स्मशान रात्री तिथं एक वॉचमन होता. तिथं गेटजवळच त्याची खोली होती. गेटच्या मध्ये घुसलं का उजव्या हाताला त्याच्या वॉचमनची खोली होती. त्या खोलीत तो रात्री झोपायचा. आता तीन लोक तिथं होते रात्री ते खोलीत झोपणारे वॉचमन. ते तिघं यांचे मित्र होते. यांनी त्यांची परमिशन घेतली होती की बुवा आम्ही रात्रीच्या वेळेला इथं प्रयोग करून बघायचा आहे, तंत्रप्रयोग.
आता आम्हाला मंत्र वगैरे काही येत नाही आणि तंत्रप्रयोग म्हटला तर तंत्रप्रयोगाला कशाचीच काही आवश्यकता नसते, फक्त जसं सांगितलेलं असेल तसं करायचं बस. आता दोघांना काहीच येत नव्हतं मंत्र वगैरे, त्यांनी तर म्हणून तो तंत्रप्रयोग बघितला करायचा होता. ते ओट्यावर बसून राहिले, बराच वेळ बसले. आता पाऊण वाजून गेला. अरे कमाल आहे, पाऊण तास होऊन गेला, अजूनही एकही भूताचा पत्ता नाही. असं म्हणतात की बा असं नैवेद्य दाखवलं का भूत येतात आणि भूत खातात. मग दोघं उठले, चला निघूया. जिथं नैवेद्य दाखवला होता तिथं आले. काळा कपडात संपूर्ण नैवेद्य मांडलेला होता. आता तो दिवासुद्धा आता विझण्यात आलेला होता. त्यांनी तो दिवा तसा बाजूला करून ठेवला, अगरबत्ती बाजूला, काळा कपड्यात ते सर्व मिठाई एकत्र केल्या, पिशवीमध्ये टाकलं. गौतम म्हणाला, हे बघ राहुल, भूतांना की नाही लाज वाटत होती म्हणून ते आले नाही की आपल्याला घाबरलेत. आपण आता हा नैवेद्य उचलून घरीच घेऊन जाऊ. आता मांत्रिकाने आपल्याला सांगितलेलं आहे की तिथं बसायचं, बघायचं भूत येता का नाही, आणि नाही सरळ तू उचलायचं आणि घरी घेऊन जायचं, आपल्या उशाजवळ ठेवायचं बस. दोघांनी तो नैवेद्य उचलला, घासोळ बांधले, पिशवीत टाकला आणि निघाले. गेटजवळ आले. वॉचमनने विचारलं, भाऊ झालं का काम तुमचं? तो ना हो हो झालं, आम्हाला भूतं बघायचे होते. अरे बाबा भूत वगैरे काहीच येत नाही. वॉचमन आला, खरं आम्ही इथं रात्रंदिवस इथं असतो, आम्हाला कधी भूत दिसलेच नाही, पण भूत असतात बरं. मग राहुल आणि गौतम म्हणाला, तुला काय करायचं आहे, आम्हाला भूतं पाहायचे होते म्हणून आम्ही तंत्रप्रयोग केला, बस झालं. मग वॉचमन आला, ठीक नाही, निघा तुम्ही. हे गेटच्या बाहेर आले. वॉचमॅनने गेट लावला आणि आतून कुलूप लावून घेतलं. हे दोघं गेटच्या बाहेर उभे होते. दोघांनी मागे वळून स्मशानमध्ये पाहिलं. स्मशान एकदम शांत, सुमसाम आणि एकदम भयान वाटत होता. दुरून दूर त्या दोन चिता जळत होत्या. राहुल म्हणाला, बघ आपण नैवेद्य घेऊन आलेलो आहे, बाबाजीने सांगितलं ना त्याप्रमाणे करायचं. गेटच्या समोर गावातून बाहेर गावाला जाणारा खूप मोठा रस्ता होता आणि तो रस्ता ओलांडला का समोर बरीच मोठी वस्ती होती. त्या वस्तीमध्येच गौतम आणि राहुल यांचे पण घरं होती. फक्त रस्ता ओलांडला का लगेच यांची वस्ती. ते रस्त्याजवळ आले. आता रस्ता ओलांडू तेवढ्यामध्ये त्यांना एकदम पाठीमागून भयान आवाज आला. एकदम दोघं दचकले. मागे वळून पाहिलं, काहीच नाही. अरे काय झालं? गौतम म्हणाला, अरे राहुल तू आवाज ऐकला का? राहुल म्हणाला, हो मी पण ऐकला, खूप भयान आवाज आला. गेट तर बंद होतं आणि तिथं कोणीच नव्हतं, एकदम सुमसाम. स्मशानमध्ये दोन चिता जळत होत्या, कोणीच दिसलं नाही. लाईट चालू होती पण पूर्ण मैदानामध्ये कोणीच नाही. हे वळलेत, परत रस्ता ओलांडू लागले. तेवढ्यात मागून आवाज आला, ए पोरांनो थांबा, कुठे जातात? हां, आमचा नैवेद्य, आम्हाला नैवेद्य दाखवला आणि उचलून डायरेक्ट निघून जातात तुम्ही, कमाल आहे. दोघं एकदम घाबरले, थांबले. दोघांच्या अंगावर एकदम सरकन काटा आला. मागे वळून पाहिलं, दोघं तसे धीटच होते. पुन्हा ते गेटपर्यंत आले. गेटमधून मध्ये पाहिलं, कोणी आवाज दिला? गौतम म्हणाला, अरे बाबा आपल्या मित्रानं वाचमन त्याने मुद्दाम तसं म्हटलं असेल.
काही सांगता येत नाही, जाऊ द्या. परत वळले, पुन्हा रस्त्यापर्यंत आले, पुन्हा मागून भयान आवाज आला, जोरजोरात श्वासोश्वासाचा. दोन्ही दचकले, मागे पाहिला, अरे काहीच नाही. मग गौतमने राहुलच्या हात धरला, हे बघ राहुल, चल आता आपण घरी, आपल्याला काय असं काहीतरी लोक मनात असं भरून देतात म्हणून असं भास होत आहेत. दोघांनी रस्ता ओलांडला, समोर वस्ती होती, त्या वस्तीमध्ये गेले. आता रात्रीची एक वाजला होता, सर्वीकडे एकदम सुमसाम शांत होतं. कुत्रेसुद्धा बाहेर होते, पण ते भुंकतसुद्धा नव्हते, मस्त शांतपणे झोपून गेलेले होते. थोडंसं अंतर येताबरोबर त्यांच्या दोघांचे घर होते, जवळजवळच होती, पण एक खोली त्यांची बाजूला होती, एक स्पेशल खोली होती, ती अभ्यास वगैरे करण्यासाठी त्यांनी ती त्यांची खोली होती. त्यांनी ठरवलं होतं की बा नैवेद्य घेऊन यायचं आणि त्या खोलीतच झोपायचं रात्री. रूममध्ये गेले, एकच रूम होती, दरवाजा आतून बंद केला, लाईट लावला, खाली अंथरून टाकले, दोन गाद्या टाकल्या, दोघं झोपले. आणि झोपल्यानंतर दोघांच्या उशीच्या मध मध्यभागी बरोबर ते घासोडा त्यांनी ठेवला, नैवेद्याचे घासोडा अंथरून टाकून ते झोपे गेले. दोघांच्या उशीच्या मध्यभागी ते गाठोडे ठेवलेले होते. झोपताना म्हणाले, भूतांनो या जेवायला. दोघं झोपले आणि गप्पा मारू लागले. आता त्यांना झोप येतच नव्हती. मित्र राहुल आणि गौतम दोघं मित्र होते आणि दोघांना हे बघायचं होतं की भूत वगैरे खरंच असतात. आता दोघं अंधश्रद्धा निर्मूलनमध्ये काम करायचे, त्यांना पूर्ण खात्री होती की भूत वगैरे काही नसतो. राहुल म्हणाला की तू व्हिडिओ शूटिंग करून ठेवलेली आहे ना? गौतम म्हणाला, हो तू तर बघितलं ना. अरे बाबा, आपण मांत्रिकाकडे गेलो, नाना मांत्रिक. आता नाना मांत्रिक हा पंच्याहत्तर वर्ष वयाचा म्हातारा मनुष्य. हे दोघं तिथं गेले होते दोन दिवसापूर्वीच आणि त्यांनी त्यांना प्रश्न विचारला की भूत असतात का? त्यांनी अगदी गॅरंटी सांगितलं, भूत असतात, माझ्या कामाचे, मी भूत काढतो, भूत वगैरे खूप खूप भयानक असतात ते. त्यांनी सांगितलं, बघा, आणि असं भूताबितांच्या नादी लागायचे नाही, रात्री बेरात्री सांभाळून राहायचं, भूत असतात. राहुलने विचारलं की भूत असतात, मग आम्ही असं ऐकलेलं आहे की तंत्रप्रयोग जर केला तर भूत पाहायला मिळतात, पण तंत्रप्रयोगाने खरंच भूत येतात का? मग मांत्रिकाने विचारलं, काय ऐकलं तुम्ही? त्यांनी आम्ही यूट्यूबवर बघितलेलं आहे किंवा नऊ प्रकारचे मिठाई, नऊ बत्ताशे, नऊ लवंग न्यायचा आणि तिथं मशानात ठेवायचा, काळ्या कपड्यावर अंथरून, त्याच्याभोवती नऊ दहा अकरा तुम्हाला पाहिजे तेवढ्या प्रदक्षिणा घालायच्या, जेवढ्या प्रदक्षिणा घातल्या ना म्हणे तेवढे भूत येतात. मांत्रिक हो खरं आहे. ते म्हणे आम्हाला तसा प्रयोग करायचा, आम्हाला भूतं बघायचे. नाना मांत्रिक म्हणालं, मुलांनो तुम्ही वेडे झाले का? एक तर तुम्हाला मंत्र तंत्र यंत्र काहीच येत नाही, मग हे कशाला रिकामं काम करतात? आणि ते फार वाईट असतो. पण दोघं धीट होते, ते म्हणाले नाही नाही आम्हाला ते पाहिजे, खरंच भूत असतात का, आणि हे सिद्ध करायचे भूत असतात असं. नाना मांत्रिक हसले, ते म्हणाले अरे हे कधी सिद्ध करण्याची गोष्ट नसते, ज्याला अनुभव येतो तोच विश्वास ठेवतो, आणि तुम्ही सिद्ध करून काय करणार? तर आम्ही लोकांना दाखवू.
नाना मांत्रिक म्हणाले की तसं शक्यच नसतो, तुम्हाला अनुभव येईल ना फक्त बस तुमच्याजवळच तो अनुभव राहील, तुम्ही कोणाला लोकांना किती सांगितलं ना ते विश्वास ठेवणार नाही. गौतम आणि राहुल दोघांनी त्यांना सांगितलं की आम्ही असा प्रयोग केला तर खरंच भूत येतील का? नाना मांत्रिक म्हणाले खरंच असा प्रयोग करतात, परंतु तसं तुम्ही करू नका, फार धोका असतो बरं, ते भूत तुमच्या मागे लागतील, खूप खतरनाक असतात ते. गौतम म्हणाला बाबा तुम्ही आम्हाला घाबरवण्याचे काम करतायत आणि अंधश्रद्धा पसरवतात. नाना मांत्रिक म्हणाला की मी अंधश्रद्धा वगैरे काही पसरवत नाही बाबा, ही श्रद्धा असते, ज्याची त्याची श्रद्धा, आपण तुम्ही असा प्रयोग करूच नका आणि कशाला असेल नसेल भूत या अशा गोष्टी रिकाम्या करायच्याच नाही. गौतम आणि राहुल म्हणाले की हे गोष्टी खऱ्या आहेत का नाही हे आम्हाला शोधून काढायचे. नाना मांत्रिक म्हणाले बघ अशा भानगडी पडू नका, मुकाट्याने तुम्ही राहा आणि असं कुठं काही कुठं पेपरात वाचलं, कुठं असं तुम्ही यूट्यूबवर बघितलं, काही बसले ना असे प्रयोग करत बसू नका बाबा, फार खतरनाक असतो बरं आणि काही होऊ शकतो, तुमची जीवसुद्धा जाईल. गौतम म्हणाला बाबा तुम्ही की नाही लोकांना असंच घाबरवण्याचे काम करतात, ठीक आहे भूत आहे का नाही आम्ही बघू आणि तुम्हाला सांगायला येऊ. पण नाना मांत्रिकांना म्हणाले बघ मुलांनो तुम्ही असं काहीही रिकामं काम करू नका, फार धोका आहे तुम्हाला. यांनी काय ऐकलं नाही आणि ते निघून आले होते. आता त्यांनी ती व्हिडिओ कॅसेट बनवून घेतली होती. नाना मांत्रिकाचे लक्षच नाही की आपलं बोलण्याचं कॅसेट करतोय. दोघांनी असं ठरवलं होतं की नाना मांत्रिक पंच्याहत्तर वर्षाचे होऊन गेले, मंत्रतंत्र करतात आणि लोकांना फसवतात, लुटतात, बस त्यांना आता एक कायद्यात पकडायचं आणि सरळ जेलमध्ये टाकायचं आणि पोलिसांना सांगायचं की बेदम ठोका यांना, अंधश्रद्धा पसरवतात, भूतं खेतं काही पण करतात, नुसतं पोट भरतोय हा, मजा करतोय आयुष्यभर, याला तर पकडायचेच आहे. आणि अशा पद्धतीने त्यांनी तो सापळा रचला होता. हे दोघांना पूर्ण खात्री होती भूत वगैरे काही नसतो. मग दोघं गप्पा मारत बसले. ते राहुल म्हणाले बघ गौतम, आपण तिथले सुद्धा व्हिडिओ बनवलेले जे आपण नैवेद्य दाखवला, प्रदक्षिणा केल्या, समोर कॅमेरा ठेवून त्यांनी ते केलेलं होतं, व्हिडिओ शूटिंग त्यांनी संपूर्ण केलेली होती. आणि ते म्हणाले आपण पूर्ण व्हिडिओ शूटिंग केलेली, नैवेद्य दाखवला, उचलला, घरी आला, एकही भूत आलं नाही. कॅमेऱ्यात तर आले असेल ना, पण कॅमेऱ्यात पण नाही. त्यांनी व्हिडिओ चेक केला, काहीच नव्हता. ते स्मशानच्या गेटपर्यंत आले तोपर्यंत त्यांनी मोबाईलने व्हिडिओ शूटिंग करून घेतलेली होती. राहुल म्हणाला जर भूत नाही आलं तर उद्या आपण नाना मांत्रिकावरती केस करू, नक्कीच केस करू की खोटे अफवा पसरवतो, आम्ही प्रयोग केला आहे बघ, आमच्याजवळ सर्व व्हिडिओ कॅसेट आहे, व्हिडिओ रेकॉर्ड आहे. झालं. दोघं असे गप्पा मारत बसले होते. एक एक वाजून गेला. मग राहुल म्हणाला हे बघ मला खूप झोप लागते रे, चला जाऊ ते झोपू, बघूया रात्री म्हणे मशानात भूत येतं किंवा आपण घरी नैवेद्य घेऊन यायचे, नाही आले ना घरी यायचे, बरोबर घरी येतील, बघू तर खरी. आणि बघ जर असं काही भूत वगैरे आले ना पटकन आपण मोबाईल काढायचे आणि कॅमेरा सुरू करायचे, त्यांची व्हिडिओ शूटिंग करून घ्यायचं. गौतमी असला बाबा रे भूत वगैरे नसतो हे आपल्याला माहिती आहे, हे सिद्ध करणार आहे आणि काय व्हिडिओ शूटिंग करायचे, पण का सांगता तर बाबा खरं असेल मी, खरं का खोटं हेच तर सिद्ध करायचे, पण आपण मोबाईल तयार ठेवायचे. झालं. गप्पा मारता मारता मग झोपी गेले. बराच वेळ झाला.
म्हणजे आता दीड वाजले असतील सहज. राहुलला जाग आली, कोणीतरी खोलीत फिरतोय. तो दचकला. त्यांनी डोळे उघडून पाहिलं, खोलीत मंद झिरोचा उजेड होता, पण खोलीत तर कोणी दिसले नाही. बाजूला गौतम झोपलेला होता. राहुलने पाहिलं, खिडकीकडे पाहिलं आणि अचानक एकदम दचकला. खिडकीत दोन तीन काळ्या आकृत्या, चेहरे त्याला दिसले, भयान चेहऱ्याने एकदम मध्ये बघताय. तो एकदम किंचाळला. त्याची किंचाळ ऐकताच गौतम उठून बसला. का रे, काय झालं? तो अरे बघ खिडकीत, खिडकीत कोणतरी होतं, दोन तीन जण. यांनी पटकन खोलीतला लाईट सुरू केला. खिडकीजवळ गेलं, कोणीच नव्हतं. मग दोघं धीट होते, त्यांनी दरवाजा उघडला, बाहेर गेले, इकडे तिकडे पाहिलं, कोणीच नाही. अरे कमाल आहे, कोणीच नाही. परत मध्ये आले, परत दरवाजा बंद केला, मग झोपले. आता दोघांची झोप उडून गेली होती. गौतम म्हणाला, हे बघ राहुल, त्या मांत्रिकाने आपल्याला असं सांगितलं आणि आपण असं ऐकतो ना, यूट्यूबवर बी बघितलं की भयान अनुभव येतो, म्हणून आपल्याला तसं तुला अशी भास झाला असेल, जाऊ दे, ते तुला स्वप्न पडलं असेल. गौतम असं म्हणाला. परंतु राहुल म्हणाला, नाही रे, मी डोळे उघडून बघितलं ना, खिडकीतून खरंच कोणीतरी बघत होतं. दोन तीन चेहरे दिसले मला, आणि एवढ्यात कुठं पळाले ते? आणि आपल्या वस्तीतले लोक तर असं काही करणार नाही, खिडकीतून असं डोकावून का बघतील? ते पण खरं होतं. मग गौतम म्हणाले, बघ खिडकी बंद करून घे. खिडकी त्यांनी बंद करून घेतली, फक्त त्या रूमला एक दरवाजा नाही, खिडकी होती. लाईट चालू ठेवला त्यांनी आणि परत झोपी गेले. झोप येतच नव्हती आणि अचानक लाईन गेली, रूमची लाईट गायब. बापरे, अंधार गुडूप. गौतम आणि राहुल दोघं म्हणाले, बापरे, आपल्या खरंच आपली परीक्षा आहे, अंधारामध्ये काही भूतभीत आलं तर. आणि दोघं असले, नाही रे बाबा, कशाचे भूत वगैरे, आपल्याला हे सिद्ध करायचे, भूत वगैरे काही नसतं बस. आणि दोन्ही परत गप्पा करता करता त्यांना डोळा लागला. आता हिवाळ्याचे दिवस होते, त्याच्यामुळे पंखा वगैरे काहीच नव्हता, अंधार उघडं पाणीमध्ये झोपलेले. गौतमचे पाय कोणीतरी धरला, जोराने खेचला, फरफडत तो डायरेक्ट दरवाजापुढे आदळला. तो एकदम किंचाळला, ओरडला. राहुल धडपडत उठला, पाहतो इकडे तिकडे, खोलीत अंधार गुडूप, खिडकी पण लावून घेतलेली. त्याने पटकन मोबाईल उचलला, फ्लॅशलाईट सुरू केला. समोर गौतम जी दातखिळीत बसली ती तो उठून बसला होता, हातपाय हलवत होता. राहुलने लगेच इकडे तिकडे पाहिलं, खोलीत कोणीच नाही. गौतम घाबरून आला, परत अंथरुणावर झोपला. खालीच गादे टाकले होते त्यांनी जमिनीवर. गौतम म्हणाला, बापरे, माझे कोणीतरी पाय ओढून डायरेक्ट दरवाजापर्यंत नेला आणि एकदम सोडून दिला. काय सांगता तू की तूच तर माझी मजा घेतली नसेल? नाही नाही, तू माझे पाय ओढून दरवाजापर्यंत मुद्दाम नेला असेल. पटकन मोबाईल सुरू केला आणि नाही नाही, तू काहीतरी माझी मजा घेतली. राहुल म्हणाला, नाही रे बाबा, मी तुझी मजा घेतली नाही. गौतम म्हणाला, नाही नाही, तू काहीतरी मजा घेतलेली. तेवढ्यात परत लाईट सुरू झाली. अरे बरं झालं बाबा, लाईट सुरू झाली. मग परत दोघं झोपले. आता दोन वाजून गेले होते. मग राहुल म्हणाला, बाबा रे, मला खूप भूक लागलेली रे, ते बोंबीलचा वास येतोय, बॉईल अंडी, चला तेवढं तर खाऊन घेऊन, भज्यांचा बी वास येतोय. गौतम म्हणाला, काय हरकत नाही, खाऊन टाकू, कशाचे भूतन वगैरे बाबा. आता सकाळपर्यंत काय ठेवायचे त्यांना, नाही नाही आताच खाऊन टाकू बस. दोघांनी लगेच घासोला सोडला आणि वडे, भजे, समोसे, कचोरी, गोड मिठाई होत्या, पेढे होते, कलाकंद आणलेलं होतं. बा दोघांनी त्याच्यावरती ताव मारणं सुरू केला. अंडी होती, अंडी पण संपवली, बोंबीलही तसेच खाऊन टाकले भाजलेले. खाण्या खाण्यात पंधरा वीस मिनटं कुठे गेले त्यांना समजलं नाही, सर्व फस्त करून टाकला. आता त्यांना जास्त सुस्ती यायला लागली. राहुल म्हणाला, गौतम झोप आता, आता आपण सकाळीच उठायचं, कशाचे भूत येतो काय येतो. दोघं झोपलेत. डारा डोर लगेच घोरायला लागून गेले. लाईट मात्र चालू होता. दहा पंधरा मिनटं झाले नसती. पोटभर खाल्ल्यामुळे अजून त्यांना झोप आली. काही शिल्लक ठेवलं नव्हतं त्यांनी. डाराडोर झोपून गेले दोघं, घोरायला लागून गेले. लाईट चालू रूमचा. अडीचचा टाईम झाला, अडीच वाजले असतील रात्रीचे. काय झालं कोणास ठाऊक, खोलीची लाईन एकदम परत बंद झाली. राहुलचे पाय आणि गौतमचे पाय कोणीतरी पकडलेत आणि जोराने खेचले. दोघं एकदम ओरडायला लागले, अरे सोड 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 सोड, कोणी कोणी कोणी. तेवढ्यात खोलीचा दरवाजा फटकन उघडला. फरफटत गौतम बाहेर गेला, लगेच राहुल बाहेर गेला. वाहनदाराच्या बाहेर येताच त्यांच्या वस्ती होती, वस्तीमध्ये बाहेरचे लाईट चालू होते आणि दोघं ओढले जात आहे. उठण्याचा प्रयत्न करतोय, कसं तरी धडपडत राहुल उठण्याचा प्रयत्न करतो, बघतो तो गौतमला स फरफडत फरफडत दोन काळ्या आकृत्या त्याला ओढत नेत आहे आणि आपली पण पाय कोणतरी दोन जणांनी धरलेले, काळ्या भन्न आकृत्या, चेहरे दिसत नाही आणि त्यांना ओढत ओढत नेत आहे. तो मोठमोठ्या ओरडायला लागला, पण गौतमचा बी घसा एकदम बसला आणि राहुलच्याही. ते धडपड करते हाताने त्यांना मारण्याचा प्रयत्न करत, पण ते जोरात इतकं खेचलं. आता झोपताना ते बनियन पॅन्ट वर झोपलेले होते. फरफडत फरफडत ते दोन आकृत्या, गौतमला दोन आकृतीने धरलं होतं आणि राहुलला दोन आकृत्याने ओढत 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 त्या वस्तीच्या बाहेर गेलं. मोठमोठ्याने ओरडण्याचा प्रयत्न करत आहे, पण इतके घाबरले होते की यांना दिसतोय कोणतरी दोन आहेत, ते त्यांना हात त्यांच्या परत जात नव्हते, ते इतके वेगाने ओढत ओढत नेत होते. आले मेन रस्त्याला आले, मेन रस्ता ओलांडला, समोर मशानाचे गेट, मशानाचे गेट एकदम खडखन उघडलं. यांना ओढत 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 ज्या ठिकाणी त्यांनी नैवेद्य ठेवला होता ना त्या ठिकाणी दोघांना आणला आणि एकदम दोघी बाजूच्या ज्या चिता होत्या त्या आता शांत झाल्या होत्या, फक्त हार दिसत होता. मशानातले लाईट चालू होती. मोठमोठ्याने ओरडण्याचा प्रयत्न करतात, पण यांचा घसा असा बसला की यांच्या तोंडातून आवाज निघत नव्हता. थरथर कापत घामेघूम झालेले, कपडे फाटलेले, अंग पाठ सर्व सोडली गेली ते रोडावरती ओढत ओढत आल्यामुळे. आणि त्या चारी आकृत्या खदखद हसायला लागल्या. उठण्याचा प्रयत्न केला, त्यांचं अंग एकदम ठणकत होतं, संपूर्ण वरफडे रक्त भंबाळ झालेले होते, दोघांची पाठ सोडली गेली होती. ओरडण्याचा खूप प्रयत्न केला पण आवाज निघत नव्हता आणि ते उठून बसले. त्यांना उभं राहण्याचं सुद्धा त्राण नव्हतं. तेवढ्यात त्या दोन्ही आकृत्या गौतमच्या छातीवर कुदून बसल्या आहे एका पाठीमागे एक. आणि पुढे जो बसला होता ना त्याने गौतमच्या तोंडावरती फटाफट फटाफट मारायला सुरुवात केली. गौतम आणि राहुल दोघांच्या छातीवर त्या दोन दोन आकृत्या बसल्या होत्या आणि मारत होता. तेवढ्यात अजून दोन चार आकृत्या गोळा झाल्या काळ्या, आणि कोणी त्यांचे पाय ताणायला लागलं, कोणी हात ताणायला लागले आणि मारताय तोंडावरती. तोंड संपूर्ण सुजून गेलं त्यांचं, रक्त भंभाळ, नक्क वरबडलं. मग त्या सर्वच्या सर्व चार पाच आकृत्या होत्या. त्यांना पोरांनो आमची मजा घेता काय, आम्हाला नैवेद्य दाखवला, पुन्हा नैवेद्य घरी घेऊन गेलेत आणि खाऊन टाकलं तुम्ही स्वतः, आता आम्ही तुम्हाला सोडणार नाही. पण दोघं इतके पक्के होते, घाबरत तर होते, घामेघूम झाले होते, पण दोघं मात्र त्यांना प्रतिकार करत होते. पण चार पाच आकृत्या, काळ्या भिन्न आकृत्या, आणि त्या मस्त त्यांना कोणी हात पाय आणतो, कोणी पाय ताणतो. दोन ज्या छातीवर एक बसलेला होता, एक एक उठून गेला, बाकीचे दोघांच्या छातीवर एक एक जण बसलेला होता. इतक्या वजनदार होत्या की उठण्याचे धडपडताय, प्रयत्न करताय, पण यांना उठता येत नाही. खूप ताकदवान आकृती होते. तसे परिस्थितीत राहुलने गौतमकडे पाहिलं. गौतम केलवानी धडपड करत होता, राहुलही करत होता. दोघांच्या तोंडातून आवाज निघत होता. खूप मोठमोठ्याने आवाज काढण्याचा प्रयत्न केला, पण नाही, दोघांच्या तोंडातून आवाज निघतच नव्हता. आणि त्यांनी फटाफट मारणं सुरू केलं आणि सर्व इतक्या भेसूर हसत होते, एकदम भयान. दोघं थरथर कापायला लागले, घामेघूम झालेले, रक्त भंबाड झालेले. आणि त्या क्षणी गौतम बेशुद्ध पडला. राहुलने असं मार खातोय अशी मान वळून बघतोय बाजू शेजारीच गौतमने मान टाकली. बापरे, गे गेला गौतम गेला, राहुल असंच मनात म्हटलं आणि एकदम भीतीमुळे राहुल सुद्धा बेशुद्ध पडला. मशानामध्ये एकदम हसण्याचा आवाज, आजूबाजूला त्या काळ्या भिन्न आकृत्या मस्त नाचल्यात आणि नाहीशा झाल्यात. आता पाच साडेपाच झाले, ते उजेड पडून गेला. तिघं वॉचमन सकाळी उठले होते. दो दोघं तिघं लोक उठले, इकडे तिकडे पाहायला लागले, बघतात हे दोन्ही इथं पडलेले. अरे बापरे, त्यांनी घाबरून त्यांना उठवलं. ते कणत होते त्यांना तसे परिस्थिती त्यांनी दोघांना उचलून शेडमध्ये आणलं, झोपवलं, पाण्याचे ग्लास आणलं, त्यांच्या तोंडावर पाणी मारलं, उठवलं. अरे काय झालं, तुम्ही तुम्ही तर निघून गेले होते ना, गेटच्या मध्ये कसं आले? त्यांनी रात्री झालेला सर्व प्रसंग सांगितला. तो ना अरे पण गेट तुम्ही बंद केलेलं आहे, तुम्ही मध्ये कसे आलेत? गेटला अजूनसुद्धा कुलूप आहे, आम्ही उघडलं पण नाही. आता का साडेपाच होत आहे फक्त आता सकाळचे, आम्ही सहा साडेसहालाच गेट उघडतो. एक वॉचमन परत गेला गेट जोड, काय सांगतो तो की कोणी उघडलं तर नसेल, बघितलं तर गेटला कुलूप होतं, बंद होतं. आणि दोघं मध्ये कसं काय? कमाले. दोघांनी आश्चर्याने एकमेकांकडे पाहत होते, इतके अंग सुजलं त्यांचं, रक्तभंबाळ तोंड. मग यांनी सर्व प्रसंग सांगितला की रात्री काय घडलं आणि आम्ही काय प्रयोग केला. तेव्हा सर्वांनी डोक्याला हात लावून, अरे बाबा, आणि तुम्हाला तर मंत्रतंत्र काही येत नाही, तुमच्या भूताखेतावर विश्वास नाही, म्हणून आम्ही पण दुर्लक्ष केलं, ज्या करताय करू द्या त्यांना, अनुभव येईल त्या समजेल. आणि असा हा वाईट अनुभव आला, बापरे, नशीब की तुम्ही मेले नाहीत.
आता गौतम आणि राहुल मनाने पक्के होते, त्यांना भूताखेतांवर विश्वास नव्हता, पण तो जो प्रसंग होता त्या क्षणी तो प्रसंग त्यांना आठवून आत्ता बी दरदरून घाम सुटला आणि अंगाला काटे आले. ते बाबा रे, खरंच आम्ही अनुभव घेतला, भूत असतात. तिघं वासमान लोकांनी दोघांना उचललं, त्यांच्याकडून चालण्याचा सुद्धा त्राण नव्हता. गेट उघडला आणि त्यांच्या घरापर्यंत आणून सोडून दिलं. त्यांच्या घरचे लोक उठले, आजूबाजूलाच घर होते त्यांचे. आता घरच्या लोकांनी त्यांना खूप खूप बोलले, असं काम करायचे नाही, भूत खेतं देव धर्म कशावरच विश्वास नव्हता, पण असं आणि तुमच्या जीवाचं बरं वाईट झालं असतं तर. खरंच राहुल आणि गौतमला पश्चाताप झाला की खरंच आपण आपल्यावर बितलेली आहे, नको काही आता हे अंधश्रद्धा वगैरे निर्मूलन वगैरे, जाऊ दे बाबा, आता हे नाच सोडायचं. त्यांच्या मशानामध्ये आपण रात्रीच्या वेळेला जाऊन मटणसुद्धा खाल्लेलं आहे आणि ह्या वेळेला असं कसं झालं, का काय झालं, का आपल्याला भास होता. आता दोघांना अनुभव आला होता, पण बोलतीन काय, सांगतीन कसं, कसं सिद्ध करतीन. मग ते म्हणाले खरंच हे सिद्ध करण्यासारखी गोष्ट नाही, कायद्याने हे सिद्ध करताच येत नाही. ज्याला अनुभव येतो तो विश्वास ठेवतो. आम्हाला आज अनुभव आला, खरंच आम्ही आतापासून खरंच विश्वास ठेवतो. आपापल्या घरी दोघं झोपले आणि भर दुपारी एकदम दोन अडीच वाजले ते मोठ्याने ओरडून उठले, कोणतरी त्यांच्या छातीवर बसून त्यांना फटाफट मारतोय. बापरे, दोघांच्या घरचे लोक घाबरले. त्या घरच्या लोकांनी त्या दोघांना नाना मांत्रिकाकडे गेलं नेलं संध्याकाळी. नाना मांत्रिकांनी विचार केला, अरे खम कमाल आहे, तुम्हाला मी सांगितलं होतं ना की असं काही प्रयोग करू नका, तुम्ही ऐकलंच नाही, आणि जर तुम्ही मेले असते तर. दोघांनी एक आपली चूक कबूल केली, खरंच भूत आहे का नाही, देव आहे का नाही, ह्या गोष्टीवर आमचा विश्वास नव्हता, पण खरंच आम्ही मरता मरता वाचलो, बाबा आम्हाला खरंच माफ करा आणि आम्हाला याच्यातून वाचवा बा. दुपारच्या वेळेला आम्हाला दोघांना असा भास झाला की कोणतरी छातीवर कुदून बसलेला आम्हाला फटाफट मारतोय, असं रात्री वगैरे झालं तर बापरे, आता आता आमचा जीव चालला जाईल. नाना मांत्रिकाने दोघांना रिंगणात बसवलं, पूजापाठ केली आणि त्यांना ताईत बनवून दिले. मंत्रतंत्र त्यांच्या अंगावरती पाणी शिंपडलं आणि सांगितलं, बघा ह्या ताईत गळ्यातून काढायचा नाही आणि याच्या पुढे असे रिकामे काम करायचे नाही. त्यांच्या घरचे लोक घरी घेऊन गेले आणि त्या दिवसापासून दोघं इतके सुधारले की नको बाबा, भूत असतो का नाही, देव असतो का नाही, ह्या नादात आपण पडायचेच नाही. नाना मांत्रिकाला पकडून देण्याचा त्यांचा जो प्लॅन होता तो खरंच फेल झाला होता आणि त्यांनी नाना मांत्रिकाची माफी मागितली की खरंच भूतखेता असतं का नाही, पण असा तंत्रप्रयोग करायचा नाही, तंत्र मंत्र तंत्र यंत्र यावर त्यांचा विश्वास नव्हता. पण तंत्रप्रयोग सोपा असतो, त्याला काही मंत्राची की साधनाची काय काही जरूर नसते, म्हणून त्यांनी तो प्रयोग करून पाहिला होता. पण साधा सुद्धा तंत्रप्रयोग असतात ते सुद्धा खूप पॉवरफुल असतात, हे त्यांना आज समजलं. त्यांच्या संपूर्ण पाठ सोडली गेलेली होती, खरचटलेलं होतं, अंगावरती जे सूज आलेली होती, औषध उपचार केले आणि ते आठ पंधरा दिवसात दुरुस्त होऊन गेले. त्यांनी पुन्हाही कधीही असा प्रयोग करण्याचा नाही असा पूर्ण निर्णय घेतला आणि मित्र हो, खरंच दोन्ही सुधरून गेलेत. ही श्रद्धा की अंधश्रद्धा, की त्यांना आलेला अनुभव खरा की खोटा, का भीतीमुळे त्यांना तसं झालं, त्यांचं त्यांना माहिती. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत गुड बाय.